आणि विविध योजनांचे नियमित लाभार्थी यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, सर्वप्रथम एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. दर महिन्याला सरकारकडून अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यापूर्वी काही दिवस आधीच अधिकृत वेबसाईटवर नोटिफिकेशन प्रसिद्ध केलं जातं. या नोटिफिकेशनमध्ये पेमेंट कोणत्या तारखेला होणार आहे, कोणत्या योजनांचा यामध्ये समावेश आहे याची माहिती दिलेली असते. आणि अगदी तशीच एक नवी ऑक्टोबर महिन्याची नोटिफिकेशन काल सकाळीच वेबसाईटवर टाकण्यात आली आहे. म्हणजे सरकारने पेमेंट प्रक्रियेची तयारी सुरू केली आहे आणि यावेळी किती रक्कम जमा होणार आहे याबद्दल स्पष्ट माहिती दिली आहे. पूर्वी जसं नोटिफिकेशन आल्यानंतर आपण तारीख सांगून व्हिडिओमध्ये माहिती देत होतो, तसंच यावेळी अपडेट आला आहे. मित्रांनो, आता येतो तो सगळ्यांचा सर्वात मोठा प्रश्न. गेल्या काही दिवसांपासून अनेक लाभार्थ्यांनी आम्हाला सतत एकच प्रश्न विचारला आहे, यावेळी आमच्या खात्यात 2500 रुपये जमा होणार का की नेहमीप्रमाणे फक्त 1500 रुपयेच येणार? हा गोंधळ सगळ्यांच्या मनात होता, कारण काही ठिकाणी 2500 रुपये मिळणार अशी चर्चा सुरू होती, तर काही ठिकाणी 1500 रुपयेच मिळतील असं सांगितलं जात होतं. पण आता सरकारकडून या सगळ्या संभ्रमावर स्पष्ट उत्तर देण्यात आलं आहे. म्हणजेच कोणाला 2500 रुपये मिळणार आणि कोणाला 1500 रुपये मिळणार याबद्दल आता काहीच शंका राहिली नाहीये. मित्रांनो, आता येते ते खरी आणि मोठी बातमी. राज्य सरकारने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी तसेच sanjay_gandhi_niradhar_yojana, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना आणि वृद्धापकाळ योजना या योजनांमधील दिव्यांग बांधवांच्या खात्यात ऑक्टोबर महिन्यात थेट 2500 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. हा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत अधिकृतरित्या घेण्यात आला आहे आणि त्याबद्दल शासन निर्णयही जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजेच यावेळी दिव्यांग लाभार्थ्यांना नेहमीपेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे. म्हणजेच 2500 रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. मित्रांनो, आता एक महत्त्वाची गोष्ट स्पष्टपणे समजून घ्या. जे लाभार्थी दिव्यांग वर्गात येत नाहीत, म्हणजे sanjay_gandhi_niradhar, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना आणि वृद्धापकाळ योजना या सर्व योजनांचे जे नियमित लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यात यावेळी ऑक्टोबर महिन्यात नेहमीप्रमाणेच 1500 रुपयांचा नियमित हप्ता जमा केला जाणार आहे. या वर्गासाठी सरकारकडून कोणतेही वेगळे आणि अतिरिक्त अनुदान किंवा विशेष रक्कम देण्यात आलेली नाहीये. म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळणार असलं तरी इतर सर्व नियमित लाभार्थ्यांना फक्त नियमित 1500 रुपयांचा हप्ता मिळेल. मित्रांनो, आता अतिशय महत्त्वाची गोष्ट नीट ऐका. अनेक जिल्ह्यांमधून शासन व प्रशासनाकडून एक विशेष सूचना देण्यात आली आहे. दिव्यांग लाभार्थ्यांनी जर संबंधित कार्यालयात आवश्यक कागदपत्रे वेळेवर जमा केली नाहीत, फक्त 1500 रुपयेच मिळतील. म्हणजेच कागदपत्र योग्य वेळेत दिली तरच पूर्ण रक्कम खात्यात जमा होईल. जे लाभार्थी सर्व आवश्यक कागदपत्र सादर करतील त्यांनाच पूर्ण 2500 रुपये रक्कम मिळणार आहे. तसेच काही जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये अधिकाऱ्यांनी कागदपत्र मागवलीच नाहीयेत आणि तिथेच स्पष्ट सांगितलं की कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे अशा ठिकाणच्या लाभार्थ्यांनी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. पण ज्या ठिकाणी कागदपत्र मागवली आहेत तिथल्या लाभार्थ्यांनी ते वेळेवर जमा करणं खूप गरजेचं आहे.
मित्रांनो, एकंदरीत बघलं तर सरकारकडून लाभार्थ्यांना मिळणाऱ्या रकमेबाबत तीन गोष्टी समजून घ्यायला हव्यात. पहिली गोष्ट, दिव्यांग अनुदान योजना आणि त्यासंबंधित सर्व योजनातील लाभार्थ्यांना प्रत्येकी 2500 इतकी रक्कम मिळणार आहे. दुसरी गोष्ट, इतर सर्व नियमित योजनातील लाभार्थ्यांना 1500 रुपये इतकीच रक्कम दिली जाणार आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जर लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे वेळेवर सादर केली असतील तर त्यांना पूर्ण रक्कम मिळेल. पण जर कागदपत्र सादर केले नसतील तर मिळणारी रक्कम कमी होण्याची शक्यता आहे. म्हणूनच कोणाच्याही हक्काचा लाभ कमी होऊ नये यासाठी आवश्यक कागदपत्र वेळेत आणि योग्यरित्या सादर करणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही होती ऑक्टोबर महिन्यातील संजय गांधी निराधार व इतर सामाजिक योजनाबाबतची महत्त्वाची अपडेट. ही माहिती महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या ओळखीतील लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब नक्की करा, कारण अशा सरकारी योजना आणि शेती संबंधित महत्त्वाचे अपडेट्स आम्ही नियमितपणे.